ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता आरक्षणाचा प्रश्न मिटवण्याकरिता 3 फेब्रुवारी रोजी अहमदनगर शहरात होणाऱ्या महाएल्गार मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार यांनी श्रीगोंदामध्ये पत्रकार परिषदेत बोलताना केलंय. आरक्षण प्रश्नी विचाराची लढाई असून यातून जातीय तेढ निर्माण न होता ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण प्रश्न सोडण्यासाठी 3 फेब्रुवारी रोजी अहमदनगर शहरात होणाऱ्या महाएल्गार मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार यांनी पत्रकार परिषदेत केलं. यावेळी बोलताना शेलार म्हणाले, ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ हे ओबीसी समाजासाठी पोटतिडकीनं बोलतायत. त्यांना ओबीसी आरक्षणातील जातींनी साथ देण्याची गरज आहे. 27 जानेवारी रोजी झालेल्या निर्णयावर तणाव होऊ नये म्हणून ओबीसी कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया देऊ नये. ही विचाराची लढाई आहे. सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं राहतात, हेच वातावरण टिकवायचं आहे असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजू गोरे, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे, सहकारी साखर कारखाना माजी संचालक कोळपे, मुकुंद सोनटक्के, सुरेश सुपेकर, शरद जमदाडे, समता परिषदेचे गोरख आळेकर, बंडू कोथिंबिरे आदी उपस्थित होते.
फेब्रुवारीला ओबीसी नेते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब व ओबीसी सर्व नेते यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर येथील क्लेरा बुश मैदानावरती ओबीसी व भटके विमुक्त समाजाची महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने सकल ओबीसी समाज श्रीगोंदा तालुका यांच्या वतीने संपूर्ण बहुजन समाज व भटके विमुक्त समाज यांना आवाहन करण्यात येत आहे की आपण येत्या 3 फेब्रुवारीला आदरणीय भुजबळ साहेब यांच्या महाएल्गार सभेसाठी उपस्थित राहावं. खरं तर आरक्षणाचा विषय आल्यानंतर ही दोन्ही समाजांची असलेली विचारांची लढाई आहे आणि विचारांच्या माध्यमातून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून खरं तर आपण आपले विचार मांडले पाहिजेत आणि त्याच अनुषंगाने ही महाएल्गार सभा होते. संपूर्ण त्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील व maharashtra राज्यातील संपूर्ण बहुजन समाजाला विनंती आहे की आपण या महाएल्गार सभेसाठी उपस्थित राहावं व या माध्यमातून आणखीन एक जाहीर आवाहन व विनंती या ठिकाणी मी करतो की सर्व दोनही समाजांनी व संपूर्ण त्या ठिकाणी मानवजातीने जे काही विषय आज आपल्या समाजामध्ये चाललेले आहेत ते अतिशय शांततापूर्वक व संवेदनशील भावनेने हाताळावे व कुठल्याही प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची आपणच खरं तर खबरदारी घेतली पाहिजे. आपण सर्वजण गुण्यागोविंदाने राहणारी माणसं आहोत. फक्त ही लढाई विचारांची आहे आणि ती आपण शांततापूर्वक व संविधानिक मार्गाने आपण ती लढावी असं जाहीर आवाहन मी करतो व सकल OBC समाज श्रीगोंदा तालुका यांच्या वतीने शांततापूर्वक आवाहन करून 3 फेब्रुवारीला जास्तीत जास्त लोकांनी, बहुजन समाजाने या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी मुश्ताक पठाण, news today 24, श्रीगोंदा, ahmednagar.